Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मानवत येथे एम आय एमचा संवाद मेळावा संपन्न. एम आय एमच्या तालुकाध्यक्षपदी मोहम्मद मुस्ताक यांची निवड. मानवत येथे दिनांक पाच ऑक्टोबर शनिवार रोजी अक्सा मंगल कार्यालय येथे एम आय एमचा संवाद मेळावा संपन्न झाला. माजी खासदार तथा प्रदेशाध्यक्ष जलील साहेब यांच्या आदेशाने व जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट इम्तियाज खान यांच्या स्वाक्षरीने मानवत शहरातील समाजसेवक, गोरगरिबांचे कैवारी, सर्वांच्या मदतीला धावून जाणारे मुहम्मद मुस्ताक मुहम्मद अक्रम उर्फ अल्लारखा यांची एम आय एमच्या पक्षाच्या तालुकाध्यक्षपदी निवड करण्यात आली. सविस्तर वृत्त असे की दिनांक पाच ऑक्टोबर रोजी हजरत टिपू सुलतान चौक येथे संवाद मेळाव्यास येणाऱ्या प्रमुख पाहुण्यांचा पुष्पहार व फटाक्यांची आतषबाजी करत ढोल ताशांच्या गजरात त्यांचा सत्कार करण्यात आला व हजरत टिपू सुलतान चौक येथून बांगड प्लॉट मार्गाने अक्सा मंगल कार्यालयपर्यंत पायी रॅली काढण्यात आली. या रॅलीचे रूपांतर संवाद मेळाव्यात झाले. या संवाद मेळाव्यात एम आय एमचे मराठवाडा अध्यक्ष फिरोज लाला प्रमुख पाहुणे म्हणून एम आय एमचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट इम्तियाज खान, ज्येष्ठ नेते हाफेज अलीशेर कुरेशी, पाथरी विधानसभा उपाध्यक्ष यासीन इनामदार, परभणी शहर उपाध्यक्ष खाजा अशरफुद्दीन, मानवत येथील युवा नेते हाजी रफिकभाई कुरेशी यांच्यासह एम आय एम पक्षाचे पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. या संवाद मेळाव्यात जमलेल्या जनसमुदायांना ॲडव्होकेट इम्तियाज खान यांनी आपले मनोगत व्यक्त केले व म्हणाले की एम आय एम पक्षाचे खासदार बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसी मुस्लिम समाजाच्या कोणत्याही समस्यांवर ठामपणे उभे राहून बोलतात व त्याचप्रकारे देशातील सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन चालतात. मराठवाडा अध्यक्ष फिरोज लाला यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की एम आय एम पक्षाचे सर्व जाती धर्मांच्या हक्कासाठी लढणारा एकमेव पक्ष आहे. केंद्र सरकारच्या चुकीच्या निर्णयाविरुद्ध सगळ्यात जास्त प्रश्न खासदार बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसी यांनी उचललेले आहेत. गेल्या पाच वर्षात संसदेत जे चुकीचे निर्णय झाले, बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसींनी त्या निर्णयांचा विरोध केला. मुस्लिमांसह वंचितांचा आवाज मजबूत करणारे हे एकमेव नेते आहेत. प्रमुख पाहुण्यांचे भाषण झाल्यानंतर मुहम्मद मुस्ताक उर्फ अल्लारखा यांना एम आय एम तालुका अध्यक्षपदाचे नियुक्तीपत्र मराठवाडा अध्यक्ष फिरोजलाला, परभणी जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट इम्तियाज खान, ज्येष्ठ नेते हाफेज अलीशेर कुरेशी यांच्या हस्ते देण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शगीर खान यांनी केले, तर आभार प्रदर्शन तालुका अध्यक्ष मुहम्मद मुस्ताक उर्फ अल्लारखा यांनी मांडले. या संवाद मेळाव्यामध्ये शहरातील नागरिक व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी मुस्ताक भैया मित्रमंडळ यांच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी रियाज शेख, मानवत, परभणी.
मानवत की आवाम का काफ़ी तकाज़ा था कि मानवत में, मैं सलाम करता हूँ मानवत के अवाम को और उनके तकाज़े को, और उनके तकाज़े को हमने हमारे रियासती सदर अली जनाब इम्तियाज़ अली साहब के दरबार तक पहुँचाया और उसके बाद उनकी हिदायत पर आज हम आपके दरमियान में मानवत में हाजिर हुए और मानवत में हमारे मराठवाड़ा के सदर अली जनाब फ़िरोज़ लाला साहब, इनकी क़यादत में और हमारे सीनियर क़ायद अली जनाब अली शेर कुरैशी साहब, इनकी हिदायत पर हमने शेख मुश्ताक साहब की तालुका सदर इस पद पर नामज़दगी की है। और हमें उम्मीद है, ये अवाम का जमघड़ा देखकर हमें लगता है कि मुश्ताक साहब, ये जो अवाम की डिमांड थी, आज हमको लग रहा है कि अवाम ने एक सही आदमी को, जो कि एक समाज सेवक है, जो अच्छा कार्य करता है, उसको सेलेक्ट किया है। और मुश्ताक साहब वो एक कंप्लीट मैन है कि जो तालुका सदर के इस पे अपॉइंट होना चाहिए था और वो जो अवाम की जो उम्मीदें उनसे वाबस्ता है, उसको वो पूरी तरह मुकम्मल करेंगे, ऐसी मैं ख्वाहिश मुश्ताक साहब से रखूँगा। और ये भी कहूँगा, मुश्ताक साहब, ये अवाम जो आपके ऊपर भरोसा रख रही है, इनके मुश्ताक साहब को तालुका सदर नामज़दगी पर मुबारकबाद देता हूँ और उनसे तवक्को करता हूँ कि वो जिस तरह से आज ये अवाम जमा हुई है, उनके ख्वाबों को पूरा करे और उनका काम करे। अल्लाह हाफ़िज़।
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.